आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, महात्मा गांधींच्या आईचं नाव काय होतं? A Indira Gandhi, B Kasturba Gandhi, C Savitribai, D Putalabai. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पुतळाबाई. पुढचा प्रश्न बघा, सौरमालेचा प्रमुख कोण आहे? ए पृथ्वी, बी सूर्य, सी आकाश, डी चंद्र. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सूर्य. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या प्राण्याच्या तोंडात 14,000 दात असतात? ए नेवळा, बी खार, सी पेंग्विन, डी वेल मासा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वेल मासा. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात सर्वात जास्त कुत्रा पाळला जातो? A Russia, B Bharat, C America, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अमेरिका देशात. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही झाड आढळत नाही? A France, B Greenland, C Pakistan, D चीन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ग्रीनलँड. पुढचा प्रश्न आहे, चाचा या नावाने कोणते महापुरुष ओळखले जातात? A Mahatma Gandhi, B Jawaharlal Nehru, C Bhagat Singh, D Subhashchandra Bose. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जवाहरलाल नेहरू. पुढचा प्रश्न आहे बघा, एकनाथ संभाजी शिंदे यांची जात कोणती आहे? ए मराठा, बी ब्राह्मण, सी महार, डी चांभार. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मराठा. पुढचा प्रश्न बघा, असा कोणता जीव आहे ज्याला कान नसतात? ए विंचू, बी साप, सी गिरगिट, डी मासा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी साप. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.